पुण्याच्या विकासात दुर्दैवानं दादागिरी घुसली असं विधान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलंय. पुण्यातील उद्योगामध्ये व्यापारात मोठ्या प्रमाणामध्ये दबाव आहे असंही ते म्हणाले. आम्हालाच कंत्राट द्या ही मानसिकता संपल्याशिवाय पुण्याचा विकास होणार नाही असं म्हणत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर पुण्यामध्ये दादागिरी खपवून घेणार नाही असं अजित पवार म्हणाले. तर रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंनी निशाणा साधला आहे.
चांगली गोष्ट आहे. सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल, कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे. विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात. मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत आहे.
महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना वाटत असेल की पुण्यामध्ये दादागिरी होते आणि त्याच्यामुळे पुण्यात इन्व्हेस्टमेंट्स येणार नाहीत, तर मला विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे, मग तुम्ही काय ॲक्शन घेतली त्याच्यावर? तुम्हाला माहिती आहे इन्व्हेस्टमेंट्स येत नाहीयेत, मग त्याला जबाबदार कोण? माननीय मुख्यमंत्र्यांनी एक तर सांगितलं पाहिजे आम्हाला की कुणाची दादागिरी होते आणि इन्व्हेस्टमेंट्स येत नाहीयेत हे कबूल केल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते, पण त्याच्या मागे कोण आहे, कोण या कॉन्ट्रॅक्टर्सच्या मागे उभं आहे, कुणाच्या दादागिरीमुळे इन्व्हेस्टमेंट्स pune शहरात येत नाहीयेत आणि याला जबाबदार कोण आहे याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावं लागेल.